इंडिकेटर दिले लेफ्ट.
हम्म. चलू का?
बघा. हां, बघा लेफ्ट साईडला कोणी येतं आहे का. हां, आता राईटला पण चेक करा. बघा, राईटनं टू व्हीलर येतात. हां, फिरवा माझ्याकडं. हां, ब्रेकवर पाय ठेवा. लेनमध्ये आली गाडी.
हम्म.
करा सरळ. वाढवा आता स्पीड कंटिन्यू. वाढवा स्पीड. थर्टी प्लस झाला की थर्ड गिअर करायचा. हां. आणि गिअर change करताना तुमचा हात आहे का, थोडा वरती घ्यायचा, बारा फूट.
हां. असं का?
हां, सरळ. आणि स्टेअरिंग वायबल नाही झाली पाहिजे, हलवायची नाही.
म्हणजे स्टेअरिंग नाही हलली पाहिजे त्या टायमाला.
हां हां गिअर change करताना तो राईटचा हातीने इथं आला तर चालेल, नाही का? म्हणजे असा ठेवायचा, स्टेबल ठेवायची, म्हणजे गाडी राईट लेफ्ट होणार नाही.
हां.
लेफ्ट राईटला लक्ष ठेवायचं. बघा, जास्त लेफ्टला होतं. स्पीड ब्रेकर आहे पुढं. फुल क्लच करा सेकंड, फुल क्लच. हां,
ते ब्रेकरच्या आधीच का घ्यायला पाहिजे का तसं काही नाही?
ब्रेक कंट्रोल. हो, अगोदरच घ्यायचं. आता इथं सिग्नल आहे. पहिलं फुल क्लच दाबा लवकर. ब्रेक कंट्रोल हळूहळू. हां. गाडी स्टॉप झाली. आता करा फर्स्ट गिअर. Brake control. आता आपण कुठं जाणार आहे? लेफ्ट. मग इंडिकेटर द्या लेफ्ट.